हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर हा आहे आज वसुबारसचा दिवस. तर आज तुम्हाला व्हिडिओ लेट येत आहे, तर याचं कारण असं आहे का माहेरी आलेले आहे ना, तर तेथे ना नेटवर्कचा खूपच प्रॉब्लेम असल्यामुळे ना मग व्हिडिओ भरपूर असे लेट होणार आहे आता. तर आता आहे ना सर्व साफसफाई झालेली होती. तर मग येथे ना मला फ्रीज पण क्लीन करून घ्यायचं होतं. तर सर्व फ्रीजमधलं सर्व काही साहित्य बाजूला काढून घेतलेलं आहे आणि काचा पण स्वच्छ छान असं धुवून घेतलेलं आहे मी. तर आता येथे ना 2 लिंबाच्या खापा घेतलेल्या आहे. तर आता लिंबाच्या यानंच असं फ्रीज पण छान असं साफ करून घ्यायचं आहे. जेथे डाग असताना काळे पडलेले तर तेथे सर्व लिंबाच्या खापांनी असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर मग एक लिक्विड पण करायचं आहे, तर ते तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल काय वापरायचं. थोडंसं का आपल्याला छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे फ्रीज पण, आणि व्हाईट पण दिसलं पाहिजेत असं आपल्याला फ्रीज करायचं आहे. तर येथे ना खूपच डाग पडलेले होते, तर मला फ्रीज पण साफ करायचं होतं. तर तेथे खूपच असे काळे डाग पण पडून आलेले आहे ना. तर मग आता येथे ना मी लिंबाच्या खापांनीच असं स्वच्छ करून घेत आहे सर्व. तर आतमध्ये ना सर्व काही आता लिंबाच्या फोडीने मी सर्व साफ करून घेतलेलं होतं. तर आता इथे ना डोरला पण छान असं स्वच्छ करून घ्यायचं होतं. तर येथे बघू शकता पूर्ण काळं झालेलं होतं आतमध्ये पण. तर मग आता येथे सर्व आता सर्व घासून घेत होते लिंबाच्या साह्यानं. तर वरचं झाकणाचं आहे ना डोरचं ते रबर पण आहे ना, ते सर्व काही काळं झालेलं होतं. तर तुम्ही पण बघू शकता छान असं लिंबाच्या साह्यानं सर्व काही घासून घेत होते मी. येथे तुम्ही बघू शकता डोरला जे रबर असतं ना ते खूपच काळं झालेलं होतं. तर मग मी ना लिंबाच्या साह्यानं सर्व काही असं घासून घेतलेलं आहे. तर बघू शकता खूपच काळं झालेलं आहे. हे पण बघा, काळा पण निघत आहे सर्व काही सर त्याचं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, जर तुमचं असं फ्रीज काळं झालेलं असेल ना तर लिंबानं आहे ना असं पूर्ण घासून घ्यायचं. तर हे रबर पण असतं ना ते सर्व काही लिंबानं घासून घ्यायचं. आता येथे ना सर्व काही फ्रीज माझं घासायचं झालेलं आहे, तर तुम्ही पण बघू शकता. तर मग आता आहे ना स्वच्छ कपड्यानं सर्व काही पुसून घ्यायचं आहे. तर मग आता आहे ना एका बादलीमध्ये मी ना पाणी घेतलेलं आहे आणि मग त्यामध्ये ना रिन आला टाकायचं, एकच झाकण टाकलेलं आहे मी. तर मग छान असं कपड्याच्या स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने ना स्वच्छ असं सर्व काही पुसून घ्यायचं आहे आपल्याला. रिन आला एक झाकण टाकलेलं आहे. तर आधी ना आपण लिंबाच्या खापाने पण पुसून घेतलेलं आहे. तर मग आता इथे ना रिन आलाच्या पाण्यानं सर्व काही स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. तर तुम्ही पण बघू शकता. आता सर्व फ्रीज आता स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर एकच साईड पुसली तरी खूप छान असं सफेद दिसायला लागलं. तर तुम्ही बघू शकता. तर चला सर्व काही फ्रीज आता सर्व साफ करून घ्यायचं आहे त्या पाण्याने.
असे जर फ्रीजला डाग पडत असतील ना काळे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. लिंबानं आधी पुसून घ्यायचं, छान असं घासून घ्यायचं लिंबाच्या साह्याने आणि मग त्यानंतर आहे ना पाण्यामध्ये थोडंसं क्रीन आलाचं लिक्विड टाकायचं आणि मग सर्व काही स्वच्छ आपण पुसून घ्यायचं. तर येथे ते डोअरला जे रबर असतं ना, ते रबर पण असं काळं झालेलं असतं, तर ते पण छान असं स्वच्छ निघत असतं त्या लिक्विडनी. आता येथे तुम्ही बघू शकता खूप छान असं सफेद सफेद असं फ्रीजमधलं आतमधलं सर्व काही दिसत आहे. तर येथे बघू शकता सर्व छान असं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं, फ्रीज स्वच्छ झालेला आहे की नाही, तर नक्की कमेंट करून सांगा. मग आज आहे ना वसुबारसचा दिवस असल्यामुळे ना मग संध्याकाळच्या वेळेला मी येथे सर्व काही पंत्या काढून घेतल्या, सर्व स्वच्छ करून अशा घेतलेल्या होत्या. तर मग येथे ना पंत्या लावायचं काम चाललेलं होतं. सर्व पंत्यांना वाती पण घालायच्या होत्या ना, तर येथे सर्व पंत्यांना मी वाती पण घालून घेत होते. आणि शंभूने आहे ना स्वराचा फ्रॉक होता, तर तो फ्रॉक घालून घेतलेला आहे. तर त्याला खूपच आनंद वाटत होता. तर त्याला आहे ना तो फ्रॉक खूपच आवडत असतो. तर जेव्हा त्यानं बघितलं का तेव्हा तो म्हणतो मला फ्रॉक घालून द्या. तर त्याने येथे फ्रॉक घालून बसलेला होता. तर मग माझं पंत्यांना वाती पण घालायचं झालेलं होतं ना, आणि पंत्या पण आता येथे सर्व पेटवून घेतलेले होते. मग त्यानंतर आहे ना शंभू पण मला पंत्या लावू लागत होता. तर येथे बघू शकता त्याला पण पंती हातात घेऊन आणि व्हिडिओ काढायचा होता, तर त्याचं व्हिडिओ काढायचं चाललेलं होतं. चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.